Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो एमपीएससीचं जे ठिय्या आंदोलन आहे हे ठिय्या आंदोलन पुण्यामध्ये सुरू आहे. अलका टॉकीजपासून तर पूर्ण दांडेकर पुलापर्यंत सर्व विद्यार्थी बसलेले आहेत आणि गेल्या तीन दिवसापासून हा सर्व रस्ता पॅक झालेला आहे. आणि आजचं जर लाईव्ह आपण पाहतो म्हटलं तर एमपीएससीने याची दखल घेतलेली आहे. काल सुप्रिया सुळे, आज रोहित पवार, आज सुद्धा रोहित पवार तिथे उपस्थित आहेत. या सर्व राजकीय लोकांचा सुद्धा पाठिंबा होता, कारण ही जी लढाई होती ही विद्यार्थ्यांच्या जागेच्या स्वरूपात होती. जे विद्यार्थ्यांचं मत होतं की दोनशे अठ्ठावन्न ज्या कृषी सेवेच्या ज्या जागा आहेत या जागा या ऍडमध्ये ऍड कराव्या आणि यानंतर येणारा जो काही पेपर आहे पंचवीस तारखे पंचवीस ऑगस्टला जो एमपीएससीचा पेपर होता तो पेपर हा समोर ढकलण्यात यावा याकरिता हे आंदोलन होतं. तरी सुद्धा हे आंदोलन मान्य केल्यानंतर, म्हणजे आंदोलन म्हणजे एक मागणी जी पेपर पुढे ढकलण्याची मागणी एमपीएससीने दोन ते तीन तासापूर्वी आता ट्विट केलेला आहे की हा जो पेपर आहे हा आम्ही पुढे ढकलतो आहे, परंतु वेळेची जे जी काही समोरची वेळ आहे पेपरची, एक्झामची वेळ आहे, ही आम्ही समोर यथावकाश म्हणजे समोर आम्ही आपल्या सोयीनुसार ठरवू. या ही मागणी पूर्ण झाली असताना सुद्धा नेमकी इतर काय कारण आहेत जो आंदोलन विद्यार्थ्यांनी आताही बंद केलेला नाहीये, विद्यार्थी तिथंच बसलेले आहेत, रोहित पवार सुद्धा तिथेच आहेत. मग याच्या मागची कारण काय आहेत तर विद्यार्थी मित्रांनो ते कारण आपण बघणार आहोत, मागण्या काय आहेत त्या सुद्धा आपण बघणार आहोत. आपण जर या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल त्या माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स आहेत हे आपल्याला माहित होईल. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की ही जी ऍड आहे ही ऍड किती जागांची ऍड आहे आणि यानंतर येणारी जी काही कंबाईनची ऍड आहे आणि किती तीन ते साडेतीन लाख विद्यार्थी फॉर्म भरत असतात, अर्ज भरत असतात आणि त्यात प्रामाणिकपणे अभ्यास करणारे दोन ते अडीच लाख विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करत असतात. गावातून सोडून, गाव सोडून आपल्या ग्रामीण भागातून विद्यार्थी पुण्यासारख्या शहरामध्ये, नागपूरसारख्या शहरामध्ये, औरंगाबाद सारख्या शहरामध्ये जाऊन अभ्यास करत असतात. यासाठी नाही की आपल्या वयाची दोन वर्ष त्यात पाण्यात जातील. दोन दोन वर्ष कोणताही शेड्यूल न ठरवता, शेड्यूल नुसार परीक्षा न होता आता हीच जी परीक्षा आहे ही दोन ते तीनदा तीनदा तरी एक्सटेंड झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात विद्यार्थ्यांचा पण पण पाहिला जातो, ज्यात जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करत आहेत त्यांचं सुद्धा नुकसान होत असते आणि येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचं सुद्धा नुकसान होत असते. यानुसार ही जी ऍड आहे ही ऍड विद्यार्थ्यांची मागणी आहे की ही जी ऍड आहे कंबाईनची गेल्या दोन वर्षापासून ऍड नाही आहे, ती ऍड पंधरा हजार जागांची ऍड यायला पाहिजे, कंबाईनची जी ऍड आहे. मग यामध्ये जे काही क्लास थ्रीच्या ज्या काही जागा आहेत, नगर परिषद असो की इतर ज्या जागा आहेत, म्हणजे जिल्हा परिषदेच्या जागा आहेत किंवा मग टॅक्स असिस्टंट सारख्या जागा आहेत, एस टी आयच्या जागा आहेत, पी एस आयच्या जागा आहेत, ह्या एवढा सारा बॅकलॉग असून इतर जर तुम्ही डिपार्टमेंटमध्ये जर आरटीआयच्या माध्यमातून जर माहिती काढली तर प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याकडे विद्यार्थी मित्रांनो दोन दोन चार्ज आहेत. हे जर तुम्ही प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन बघा, मग महसूल विभाग असो की गृह खातं असो की इतर कोणतंही असेल, पोलीस म्हणजे डिपार्टमेंट असो, कोणत्याही खात्यात जर जलसंपदा असो, कोणत्याही खात्यामध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं तर तुम्हाला दोनशे पर्सेंट तुम्हाला एका व्यक्तीकडे दोन दोन चार्ज दिसतील. एक व्यक्ती दोन दोन चार्ज करतील. तलाठी जसं पहा तुम्ही दोन दोन तीन तीन सज्जा त्यांच्याकडे असतात. विद्यार्थी मित्रांनो, हा शासनाचा हा घोळ आहे. या शासनाला या सर्व गोष्टी भरती करायची नाहीये. त्याच कारणानं विद्यार्थ्यांना काहीतरी मागणी पत्रक सुद्धा एमपीएससी ला पाठवत नाहीत आणि जाण जाणीवपूर्वक दिरंगाई केली जातं. आता आज दहा ते अकरा वाजता म्हणजे अकरा बारा वाजता आज एमपीएससी आयोगाची जी मीटिंग होती त्यात शिष्टमंडळ आहे. शिष्टमंडळ विद्यार्थ्यांना आज जाऊ दिलं नाही. विद्यार्थ्यांनाही याबद्दल जे काही प्रश्न आहेत ते विद्यार्थ्यांचे प्रश्न होते. विद्यार्थ्यांचे प्रश्न या ठिकाणी त्यांना स्वतः मांडता आलेले नाहीये. मग यात रोहित पवारांच्या माध्यमातून म्हणजे शरद पवारांच्या माध्यमातून रोहित पवार तिथे गेलेले आहेत आणि त्यात विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने ते सांगत आहेत की नाही, आपलं जर सात दिवसात आपण या सर्व गोष्टीचा वेट अँड वॉचची भूमिका ठेवू, सात दिवसात एवढ्या जागांची ऍड यायलाच पाहिजे. कारण शासनाचं काम आहे. शासन जर आयोगाला एमपीएससी आयोगाला जर मागणी पत्र सांगत असेल की आम्हाला एवढ्या डिपार्टमेंटला, जसं महसूल विभाग आहे तर आमच्या महसूल विभागामध्ये नायब तहसीलदार की तहसीलदार आम्हाला शंभर की दोनशे जागा रिक्त आहेत, ते आम्हाला यावर्षी पाहिजे आहेत. असं प्रत्येक डिपार्टमेंटचा जर विचार करतो म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच पंधरा हजार जागा खाली आहेत आणि ती ऍड यायलाच पाहिजे. कारण गेल्या दोन ते तीन वर्षापासून जी ऍड आलेली नाही आहे, विद्यार्थी तेवढ्या दिवसापासून अभ्यास करत आहेत, वाचून वाचून थकलेले आहेत, तोच तोच सिलेबस तोच तोच सिलेबस विद्यार्थी वाचत आहेत, एक पण एक्झामचा पत्ता नाही, यामुळे विद्यार्थी थकलेले आहेत. आणि हे जनक्षोभ आणि हा विद्यार्थ्यांचा जो काही आंदोलन आहे हा महत्वाचा आंदोलन होतो. विद्यार्थ्यांच्यासाठी आयोग आयोगाच्या वतीनं जो काही निर्णय घेतलेला आहे हा निर्णयासाठी ते अभिनंदन की ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या पाठिंब्यामुळे विद्यार्थी एकत्र आले, त्याच्यामुळे हा लढा विद्यार्थ्यांना जिंकता आला. परंतु पंधरा हजार जागेकरिता जो लढा बाकी आहे त्या लढ्यात सुद्धा यश यावं आणि जे काही विद्यार्थी असेल, आम्ही आहोत, हे सर्वांचा सपोर्ट आहे आपल्याला. जे काही अकॅडमी आहे त्यांचा पण सुद्धा सपोर्ट आहे. नागपूरमधील इतर विद्यार्थी असतील, औरंगाबादमधील विद्यार्थी असतील, जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये छत्तीसही जिल्ह्यामध्ये लायब्ररी आहेत त्या सर्वातील विद्यार्थी सर्व विद्यार्थी आपल्या सपोर्टमध्ये आहेत. कारण पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि एमपीएससी साठी चांगलं वातावरण असणारं स्थळ आहे, जे ज्या ठिकाणी आता विद्यार्थी बसलेले आहेत हे होणं गरजेचं होतं आणि प्रत्येक राजकीय माणसाने सुद्धा याला सपोर्ट दिलेला आहे. परंतु काही जे काही राजकीय लोक आहेत त्याला वेगळंच वळण दिलं जातं की का हे काँग्रेसने घडवून आणलंय, हे बीजेपीने घडवून आणलंय, हे कुठेतरी वंचित आघाडीने घडवून आणलंय, असं काही नाही. कारण विद्यार्थी जो आहे हा कोणत्याही पक्षाचा काम करत नसतो. विद्यार्थी हा सध्या एमपीएससी जो करणारा विद्यार्थी आहे तो स्वतः स्वतःचा अभ्यास करत असतो. त्याच्या पोटाचं खडगी कशी भरता येईल त्याला अभ्यास करत असतो. त्या अभ्यासातून मला पद कसं मिळेल याचा कायमस्वरूपी तो विचार आणि तो अभ्यास सकाळी पुण्यामध्ये सकाळी सात वाजतापासून तर सहा वाजतापासून तर रात्रीच्या अकरा पर्यंत तो अभ्यास करत असतो. याची जाणीव म्हणून हे सर्व विद्यार्थी एकत्र आलेले आहे. कोणीही त्या विद्यार्थ्यांना भडकवलेलं नाहीये किंवा कोणीही त्या विद्यार्थ्यांना तिथे पैसे देऊन आणलेलं नाहीये. ही त्या विद्यार्थ्यांची प्रमा प्रामाणिक लढाई आहे आणि केलेल्या अभ्यासाचं जे काही राग जो आहे, द्वेष आहे, तो सरकारच्या प्रती जो असणारा आहे तो त्यात दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरिताच आपण एकत्र असणं गरजेचं आहे. नक्कीच या सात दिवसामध्ये दहा हजारच्या वर म्हणजे पंधरा हजार जी आपली मागणी आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्व डिपार्टमेंटचा जर विचार करतो म्हटलं तर नक्कीच एवढी ऍड यायलाच पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो, आरटीआय तुम्ही टाकून बघा, तुम्हाला नक्कीच दोन दोन तीन तीन चार दिसतील ज्यात पद रिक्त असताना सुद्धा शासन मागणी पत्रक आयोगाला पाठवत नाही. हे एक शोकांतिका आहे. यात दोष कोणाचा आहे आपण ठरवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हे जे आंदोलन आहे हे महत्वाचं आहे की कंबाईनच्या जागा वाढाव्या म्हणून, त्यासाठी हे पुन्हा सुरू आहे विद्यार्थी मित्रांनो आंदोलन. याकरताच ही माहिती करता हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला याबद्दल काय वाटतं, पंधरा हजार जागेबद्दल किंवा दहा हजार जागे म्हणजे पेक्षा जास्त किंवा स्पर्धा परीक्षेची जी ही पेपर आहे हा चोवीस तारखेचा पेपर समोर गेलेला आहे, हे डेट लवकर यायला पाहिजे. या संदर्भात सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपण याच्या आपला कमेंट द्या आणि पुढील माहितीसाठी सुद्धा सूचना द्या विद्यार्थी मित्रांनो. यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आपण अशाच माहिती करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.